आपलो देश आझाद झालो, मग आपल्या देशातील स्त्रिया आझाद कधी होतले? नमस्कार मंडळी, मी रिहा फोंडेकर. काय म्हणतास, बरे आसात ना? कसे बरे असतलास म्हणा. आजकाल जी काय प्रकरणं घडतात त्यांनी खंयची स्त्री सुरक्षित नाया. मी पण सुरक्षित नाय. माका एवढी भीती वाटता म्हणून तुमका सांगते ना की कधी खयच्या स्त्रीवर खयची वेळ येत सांगूक येणार नाया. अहो, आपण सगळीजण काय म्हणतो, पहिली मुलगी धनाची पेटी असा, पण तसा खराच आधी असा काय ह्या प्रत्येक माणसान विचार करूची वेळ इलेली असा. सरकार वेगवेगळ्या योजना काढता, पण त्याचो काय उपयोग हा? आपण मोठ्या उत्सवान बालिका दिन, परत महिला दिन किती मोठ्या उत्सवान साजरे करतो, त्याचो तरी काय उपयोग आधी असा काय? पूर्वीच्या काळात काय होत होता? पूर्वीच्या काळात प्रत्येक घराघरात रोजचीच कटकट असायची की काय बाई गरोदर रवली काय तिका मुलगो जावको, मुलगो म्हणजे काय तर वंशाचो देव, मग मुलगी कोण? तेव्हा काय होत होता, स्त्री भ्रूण हत्या एवढ्या प्रचंड प्रमाणात करत होते. म्हणजे तुमका मुलगी नको पण लग्न करण्यासाठी बायको हवी, आई हवी, बहीण हवी, मग मुलगी कशाक नको तुमका? म्हणजे पोटाक तुमका पोटी जन्माक येऊक तुमका मुलगी नको, पण बाकी सगळ्या गोष्टींसाठी तुमका मुलगी मात्र हवी. तेव्हाच्या काळात काय होता, स्त्री भ्रूण हत्या होत होती. आणि आताच्या काळात काय होता, आताच्या काळात स्त्रियांवरती बलात्कार होतात. म्हणजे फरक राहिलो काय? म्हणजे स्त्री म्हणजे वाटतं काय तुमका खेळणी वाटता? पूर्वीच्या काळातील एका लहान मुलीची एक गोष्ट सांगते मी तुमका. एक बाई गरोदर असता, तिच्या पोटात एक मुलगी असता आणि त्या मुलीक समजत असता. ती मुलगी आपल्या आईक सांगता, आई आजी आपली अशी काय गे, तिका मी कशाक नको ह्या जगात इलेला? तर आई खूप रडता. आई म्हणता, बाळा तसं काय नाया, तू ह्या जगात सगळ्यांकाच हवं. ती मुलगी सांगता, आई असं नको, आजीक सांग तू, बाबांका आपल्या सांग की मी ह्या जगात इलय तर मी तुझं नाव रोशन करतलय, मी सगळ्यांचं नाव रोशन करतलय, माका काही एक नवीन गोष्ट नको. पण आजी असता ती काय बिचारी ऐकतच नसता, तिका मुलगी जन्माक इलेलीच नको असता. ती काय करता, त्या मुलीच्या आईक रोज त्या विषारी औषध देत असता, जेणेकरून ती मुलगी या जगातून नाहीशी जाऊक हवी म्हणून. ती त्या मुलीक तिची वेदना, आईची वेदना कळत असतात. नाईलाज असतो ती स्त्री ते त्या औषध रोज पित असता. ती मुलगी रडता. एक दिवशी ती मुलगी रडता आणि आपल्या आईक सांगता, आई आई नको गे माका मारू, नको माका मारू, कशाक तू ह्या औषध पित? अगे अगे मी कोणा म्हणजे कोणाकच त्रास देवचय नाही, मी ह्या फक्त जगात येतलय, माका नवीन दप्तर नको, मी रोज शाळेत जाय, मी तुमच्याकडे कसलीच नवीन वस्तू मागूचे नाही, मी कसलो हट्ट करूचे नाही, पण एक सांगते आई, मी ह्या जगात इलय तर मी आजीचा, बाबांचा, आई तुझा आणि आपल्या ह्या देशाचा नाव नक्कीच रोशन करतलय.
तर मंडळीनो, बघितलंस ना पूर्वीच्या काळात कसा होत होता आणि आता बघा काय होता आता. तर आम्ही तुमका दाखवतो. बाकी काय म्हणतो मग, तुझा अभ्यास बिभ्यास कसो चाललो हा? परीक्षा येताना अभ्यास करतो ना नी?
होय गे मावशी, पण मावशी मी तुका एक सांगू, मी मोठा झालंय ना काय डॉक्टर बनतलय.
हा हा सांग ना. हा काय सांगतो? चांगला असाच मोठं झालं ना का माणसान काय नाही काहीतरी बनाकच हव्या. अगो प्रत्येक क्षेत्रात ना मुलगी पहिल्या नंबराक असा. म्हणानच ना मुलगी झाली रे झाली काय आई वडिलांचं काय स्वप्न असता की आपल्या मुलीन काहीतरी मोठा बनाक हव्या. तू चांगला केला, तुझा स्वप्न अगदी चांगला असा, असाच म्हणजे त्या स्वप्नावरती असं फोकस करून राहू, कळला? चांगला चांगला.
पण मावशी माका एक प्रश्न पडलो.
कसलो गो?
काल मी ना अभ्यास करी होतोय, त्या बातम्यात ना डॉक्टर ताईचा काहीतरी होता.
हा हा. तर मंडळीनू बघलास, आताच्या काळात आताच्या लहान मुलांका किती विचार प्रश्न पडले असत. तुमच्याकडे कोणाकडे आधी उत्तर असा ह्या प्रश्नाचा? माझ्याकडे तर अजिबात नाही. अहो एवढीशी ही लहान पोरं असत पण त्या बातम्यात जा काय दाखवला जाता त्यांनी त्यांच्या मनावर किती परिणाम होत असतलो हे तो कोणी विचार केलो काय? काय काय झाला? सरकारन काय केले असत, कसले योजना आखले असत? खरंच आपली मुलगी असा काय सुरक्षित असत नाहीत? मग आता ह्या लहान मुलांका जे प्रश्न पडलेली असत त्या प्रश्नांची उत्तरं देता लोक. तर माका सांगा, खरंच तुमका असं वाटता तुमची आई, बहीण, मावशी, काकी, आत्या हा ही सगळी जण सुरक्षित असत असं तुमका खरंच वाटता? हो सरकारन किती कायदे काढले ना, पण स्त्रियांच्या रक्षणासाठी कायदे काढता लोक कोण सांगा बघूया माका. हा पूर्वीच्या काळात एवढा नव्हता, पण आताच्या काळात काय चालला? अहो महिन्यात 4-5 वेळा ऐका गावता एवढ्या एवढ्याशा मुलीवर बलात्कार झालो. अहो विज्ञानानुसार माणसांक बदलाक हव्या, पण एवढाही बदलाक नको की स्त्रियांचा जगनात नाहीसा करून टाक. 2024 सुरू झाला तेव्हापासून आतापर्यंत किती बलात्कार झाले आणि खयच्या मुलीक लगेच न्याय मिळालो? एक तरी अशी मुलगी असा जिका लगेच न्याय मिळालो? एकही अशी मुलगी नाही. अहो टीव्हीवर दाखवतात बातम्यात, पोलीस असंदेत किंवा राजकारणी लोक असंदेत, काय सांगतात बातम्यात? आम्ही त्या मुलीक नक्की न्याय मिळवून देऊ. पण होता काय, 4 दिवस झाले की ते बातम्या बंद करून टाकतात. अशी खयची असा व्यक्ती जिका लगेच न्याय मिळालेलो असा? एकही व्यक्ती नाही हा. आणि म्हणूनच असल्या नराधमांची हिंमत होता असला वाईट कृत्य करूची. अहो सरकारान लाडकी बहीण योजना काढून पैसे देण्यापेक्षा सुरक्षित माझी बहीण अशी योजना करून सुरक्षा देऊ हवी. अहो काय वाटत असत त्या आई वडिलांका ज्यांच्याने आपल्या मुलीक तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपला? हा किती वाईट वेळ येईल त्यांच्यावरती. थोडं विचार करा काय वाटत असत. आणि विशेष म्हणजे वाईट ह्याच गोष्टीचा वाटता, 2-4 दिवसांनी बातम्यात किंवा पेपरात छापून येता काय तर त्या मुलीचा त्या मुलावर प्रेम होता आणि त्याच्यातूनच रागाच्या भरात ह्या सगळा झाला असे अंदाज लावून मात्र मोकळे होतं.
त्यांका.
किंवा दुसरा काय सांगला जाता, त्या मुलीन कपडे शॉर्ट घातलेले नव्हते किंवा ती सारखी फोनवर बोलायची, ती वाईट वळणाचीच होती, असा नको नको ते अंदाज लावून मोकळे होतात.
पण ज्या मुलीन सहन केल्यान आणि ती मुलगी त्या परिस्थितीतून गेली असा, तिका किती वेदना झाले असतले हेचो कोणी विचार केलो हा काय? नाही केलो हा. आणि तिका न्याय मिळालो हा काय? अजिबात नाही मिळालो. खराच जर मुलगी आपली सुरक्षित रवाक हवी असं वाटत असत तर सरकारान असल्या नराधमांका लगेचच फाशीची शिक्षा देवकच हवी आणि तेव्हाच खंयतरी आपली आई, बहीण, मावशी, आत्या, काकी ही सगळी जणा सुरक्षित रावतली आणि तीच खरी ह्या रक्षाबंधनाची स्त्रियांसाठी ओवाळणी असतली. तेव्हाच खऱ्या अर्थान म्हणाक येतला, मुलगी ही धनाची पेटी असा. ओ साहेब, स्त्रियांका पैशाची नाही तर सुरक्षतेची गरज असा. धन्यवाद.